नमस्कार मित्रांनो, आशिष ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता चाललोय कणेरी मठामध्ये. दुपारची वेळ आहे आणि चाललोय कणेरी मठामध्ये. तिकडून नंतर मग ज्योतिबाचं दर्शन करून परत रूमवरती रात्रीचा स्टे आहे. तर अर्ध्या तासाचा प्रवास आहे, आता चाललोय. आणि इकडे सर्व उभे राहिलेत, गाडी येते तिकडून. गाडी तिकडे पार्किंगला लावलेली होती, तर गाडी आता इकडे घेऊन येईल. मग इकडून जाऊ कणेरी मठामध्ये. महालक्ष्मीचं दर्शन झालंय, ते मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा बघितलं असालच. आता कणेरी मठ आणि ज्योतिबाचं दर्शन करून नंतर संध्याकाळी रंकाळा तळावरती जायचा पण प्लॅन चालला आहे, पण बघूया जसं होईल तसं. आता वाजले दुपारचे एक आणि ऊन पण पडलंय खूप. तर चला निघूया आता कणेरी मठावर कणेरी मठावर. तर फ्रेंड्स निघालोय आता, गाडी आली, निघालोय आता कणेरी मठामध्ये. चला.
थांबू इथे अशी.
हा कुठे?
तो गोलावरी शकतो नाही.
तर मित्रांनो आलोय आम्ही इथे कणेरी मठामध्ये. इकडे आहे स्वच्छतागृह. कोणाला इकडे स्वच्छतागृहामध्ये जायचं असेल तर तिकडे जाऊ शकता. तिकीट काउंटर तर बाहेर होतं ना, राहू दे. तर आधी आम्ही इकडे चाललोय तिकीट तिकीट काउंटरच्या इथे तिकीट काढायला. आणि इकडे बघा, वाव आंबे मस्त आहे रे. संदेश दगड मारतोय काय? भारी आहे. आणि इकडे बघा, पूर्ण म्युझियम सारखं आहे. सिद्धगिरी बाजार म्युझियम टाईप आहे सर्व. तर आतमध्ये जाऊन बघूया. अगोदर सर्वात अगोदर आधी तिकीट काढू.
चला तिकीट काढायला जाऊ आधी. इकडे सर्व माहिती ऑलरेडी दिलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठे काय पाहाल, महालक्ष्मीचं मंदिर ते हे तर आम्ही बघितलंय. रंकाळा तलाव संध्याकाळी बघायचं आहे, शाहू महाराज. आता आम्ही आलोय कणेरी मठामध्ये. ज्योतिबामध्ये ज्योतिबा मंदिर तर हे बघणारच आहोत. ठीक आहे, तीन चार तीन चार प्लेस तर या दिवशी तर कंप्लीट करणारच आहोत. बाकी उद्या सकाळी निघू तेव्हा बघू उरलेलं काय भेटेल तर. तर चार तर आज होणारच आहे, बघूया जसं होईल तसं. तर सर्वात अगोदर आधी इकडे तिकीट काढू. तर इकडे तिकीट काढून झालंय आणि चाललोय आम्ही आता कणेरी मठामध्ये.
जेवायला.
इकडून जायचंय सरळ, बघूया तिकडे जेवण भेटतंय की नाही. महाप्रसाद असतो, तो महाप्रसाद भेटला तर जेवण होऊन जाईल आमचं दुपारचं.
आणि उपाशी आहे ना, आणि उपाशी आहे अजून.
हां हां नाही, आताशी वाजलेत पावणे दोन.
हा हाय.
तर इकडून चालू झालंय. इकडे आले म्युझियम, वे टू म्युझियम. अरे वाव, <laughs> आधी जेवण बघा रे. मग उगाचच काढलं रे एवढ्या जणांचं.
म्युझियम थोडीच आहे.
हो, इकडे हरिण, त्यांच्यामध्ये कोंबडा. <laughs> मस्त आहे. हे पूर्ण म्युझियम बनवलेलं आहे प्राण्यांचं. इकडे बघू शकता म्युझियम मध्ये. इकडे म्युझियम, प्राचीन शिव मंदिर आहे, अन्नछत्र आहे, सत्संग भवन आहे, भूत बंगला पण आहे या साईडला. तर चला पटापट जाऊन बघूया पुढे काय काय आहे ते. फर्स्ट टाइम आलोय, बघू. लहान मुलांची मज्जाच आहे इकडे. मोटू पतलू लावलंय, पूर्ण कार्टून मस्त आहे बाहेरून. आणि या साईडला स्विमिंग पूल आहे, फुल रिसॉर्ट टाईप <laughs> लहान पोरांचं. वा, मस्त, म्हणजे दोनशे रुपयाचं तिकीट फुल वसूल आहे. प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेत, कुठे काय बघू शकता. आणि आलोय आता इकडे म्युझियम मध्ये. बघा इकडे काय म्युझियम आहे. आणि हा इकडे बाबल्या फोटो काढतोय. आणि इकडे वाव मस्त आहे, एक नंबर.
जा ना बाबा, तू नंतर कर तुझं.
हा इकडे बाबल्या शूट करतोय, मस्त एक नंबर दाखवलंय यार. इकडे बघू शकता सिद्धगिरी म्युझियम, ग्राम जीवन. इकडे ग्रामीण जीवन दाखवलेलं आहे. या साईडला बैल घेऊन चाललेत, मस्त. या साईडला परत हरिण आहे. तर तिकीटने अगोदर आतमध्ये चाललोय, आतमध्ये गेल्यावर बघूया. तर अगोदर आम्ही महाप्रसाद घेऊन येतो, नाहीतर महाप्रसाद बंद होईल.
आम्ही जाऊन येतो पहिलं मग.
आणि या साईडला बघताय, अरे वाव मस्त, पूर्ण घराचं स्ट्रक्चर दाखवलेलं आहे. चला अगोदर महाप्रसाद घेऊ, नंतर बघू. या साईडला उपहारगृह आहे, इकडे खायला खाण्यापिण्याची सोय आहे इकडे. तर महाप्रसाद कुठे आहे ते अगोदर आम्ही शोधतोय. हे बघा इकडे पण बोर्ड लावलाय, कुठून कसं जायचं ते सर्व इकडे दिलेलं आहे. हा मस्त आहे किल्ला, खूपच छान. आणि पब्लिक चाललेत महाप्रसादाला. इकडे सत्संग भवन आहे, सत्संग चालू आहे आतमध्ये. खूपच छान अशी आणि शांत जागा आहे. पब्लिक पण खूप आहे इकडे. वाव, एकदम गावच्या सारखी फिलिंग. गावी चालू आहे तसं पण कोल्हापूर. इकडे हत्ती आहे, इकडे माणसं पण बसली आहेत झाडाखाली. हो या साईडला मंदिर आहे, तर मंदिरमध्ये नंतर जाऊ. तर इकडे महाप्रसाद चालू आहे आणि इकडे लाईन आहे. तर सर्वात पहिला आम्ही महाप्रसाद घेतोय. चला अगोदर महाप्रसाद घेतो. इकडे आम्ही प्रसादी घेतले मस्त, आणि इकडे सर्व जेवायला बसलेले आहेत. एकदम गावची फील येते, पंक्तीत बसल्यासारखं वाटतंय. हे काय इकडे बस. तर चला जेवून घेतो, प्रसाद खायला या. तर मित्रांनो आता जेवण झालेलं आहे आणि या साईडला कीर्तन चालू झालेलं आहे. इकडे कीर्तन चालू झालेलं आहे. नाही कीर्तन नाही, नाही सॉरी मित्रांनो, इकडे कीर्तन नाही चालू झालंय, कीर्तन होणार आहे चालू इथे. मगाशी अनाऊन्स केला होता की कीर्तन चालू होणार आहे, तर आता थोड्या वेळाने कीर्तन चालू होणार आहे इथे. तर चला आपलं तिकीट आहे अजून काढलेलं. तर चाललोय आता गुफेमध्ये. मगाशी जिथे पहिला गेलो होतो तिथेच चाललोय. पब्लिक अजून येते या साईडला. तिकडे प्रोग्राम चालू झालेत वरती. आम्ही चाललोय म्युझियम बघायला आणि खाण्याची सोय या साईडला पण आहे बघा. पब्लिक जेवते. चला चला पटापट जाऊ गुफेजवळ. तर आलोय मगाच्या इथे आणि हे बघा कसं स्ट्रक्चर आहे, मस्त दाखवलंय. हा
हे छान आहे रे, मस्त छान लागलं यार.
मस्त दाखवलंय ना, मस्त बनवलंय.
आणि इकडे म्युझियम, ते इकडून एंट्री आहे आतमध्ये. खूप मस्त वाटतंय, मस्त बनवलंय खूप. नक्की एकदा तरी इकडे व्हिजिट करा कोल्हापूरला कणेरी मठामध्ये. पर पर्सन दोनशे रुपये तिकीट आहे. अजून आतमध्ये गुफामध्ये कसं आहे काय माहिती नाही, बघूया आतमध्ये आता जाऊन. पण हे अतिशय सुंदर बनवलंय, किल्ला बनवलाय हा किल्ला. हा बघा, खूप छान वाटतंय. आणि इकडून एंट्री आहे आणि या साईडला हरिण आहे. तर चला एंट्री करूया आधी. तर आतमध्ये एंट्री झालेली आहे. आतमध्ये शिरताच वाव, गुफा आहे आणि मस्त. अच्छा, चलनचित्र दाखवत नाही, चलनचित्र नाही, शांतता आहे खूप. मस्त, खूप सुंदर दाखवलंय.
तुमच्या घरात नाही आहात, तुम्ही या दिंडीच्या देवस्थानावर आहात, याचं भान ठेवायचं.
महाभारताचं आहे सगळं. ऋषी आणि या साईडला मस्त पूर्ण महाभारतातलं दाखवलंय. खूपच छान, खूपच छान. मित्रांनो, एकदा तरी इकडे व्हिजिट करा. बघा, मस्त. अच्छा, हे महर्षी वाल्मिकी.
खूपच छान दाखवलंय, खूपच छान दाखवलंय.
दूसरा विभाग जो है वो ग्राम जीवन दिखाया गया है और तीसरा विभाग जो है वो यात्रा विभाग. ऐसे पूरे तेरह एकड़ है. ये चीज बहुत
आणि या साईडला माहिती पण दिलेली आहे वाल्मिकी महर्षी
इस तरह का जो कम जगह पे होता है. सो यहाँ
यांच्याबद्दल. आणि या साईडला
नारायण आहे आणि ती त्याची बहीण आहे. लागलं होतं हाताला पण ते लावलं.
हम्म, मस्त दाखवलं. खूप छान असं बनवलेलं आहे. इकडे वा, मस्त. गुफा मस्त बनवली. मस्त दाखवलं. इथे एकलव्याची स्टोरी दाखवलेली आहे. इकडे राम आणि लक्ष्मण. आणि कृष्ण कृष्णाचं इकडे दाखवलं, यशोदा. एकदम रिअल वाटतं. चाणक्य. इकडे ऋषी कश्यप बसलेले आहेत.
नंतर शूटिंग करा, शूटिंग नंतर करा. गरम व्हायला लागलं इकडे आता. जास्त
हे आताच्या युगाचं दाखवलंय का?
म्हणजे भारतीय लोक किती होते पहिले? दारूची भट्टी ना.
हम्म, दारूची भट्टी.
शुदा हो या बिना शादीशुदा
तर मित्रांनो आलोय आम्ही इथे बाहेर आता,
ये देवस्थान है, शिवस्थान।
आणि कुठल्या साईडला आलोय? माग मागच्या साईडला आलोय वाटतं. हा, मागच्या साईडला आलोय इकडे. आणि या साईडला दाखवलं इकडे लोकल वस्ती. हे बघा इकडे काय करतायत संदेश?
स्टोन बेकर आहे,
अच्छा, दगड फोडायचं काम चालू आहे. आणि इकडे
दगड तोडतो तुला, शेती करतोय.
शेतीची कामं.
हड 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 हड
इकडे बघा बैलच बैल, मस्त. आणि इकडे बैल आणि तिकडे रेडी होत काय रे? हा, तिकडे रेडी होत, मस्त आहे.
हा त्याला म्हणायचे
आणि हे काय करताय तिकडे? बॅट बॉल खेळतात ना, विटी दांडू,
नाही रे, उठी जाऊन खेळते बॉडी.
विटी दांडू.
अंडे अंडे बघ. हो रे, तिकडे बघितच ना आपण.
आणि त्या साईडला खूप सारं आहे बघण्यासारखं, मस्त आहे.
कपडे धुत. नऊशे रुपये वसूल आहेत रे.
मळणी मळणी चालू आहे.
आणि इकडे भात वाळवत आहेत. आणि या साईडला पण बघा बैल आहे, मस्त दाखवलंय. म्हणजे दोनशे रुपये पूर्ण वसूल होऊन जातात इकडे आल्यावर. खूपच छान, अतिशय सुंदर. आणि हा इकडे कुत्रा पण आहे.
ते पुन्हा पण फोटो काढून बनवतो.
आणि इकडे रेडे आहेत, मस्त दाखवलंय, एक नंबर बघा, मस्त मस्त मस्त, एकच नंबर. आणि इकडे बघा घोंगडी घेऊन पहिल्या पूर्ण पहिल्या काळाचं सगळं दाखवलंय, मस्त. इकडे बघा जेवतात माणसा अशी सड्यावरती सर्व एकत्र जेवायला बसतात. आमच्या इकडे पण अजून असंच चाललंय, मजा येते, खूप मजा येते असं एकत्र जेवायचं. इकडे जेवायला बसलेत. आणि इकडे बैलगाडी आहे, झालंय. इकडे एवढंच आहे वाटतं. तर या साईडचं सर्व बघून झालेलं आहे.